काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांना एका कार्यक्रमादरम्यान मराठा आंदोलकांनी आरक्षणाबाबत जाब विचारला.
ठिकाणी जरांगे पाटलाला औरंगाबादला जाऊन समर्थन दिलं. एक एक मिनिट. याच्यानंतर दिल्लीला गेलो, मी असेल, आष्टीकर साहेब असतील, आमचे काळे आमदार असतील, दुसरे एक दोन होते, आम्ही जाऊन
काँग्रेसकडून आज सत्यगणपती येथे जनसंवाद यात्रेनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात खासदार वसंत चव्हाण भाषण करण्यासाठी उभे राहिले तेव्हा चार ते पाच मराठा आंदोलक अचानक समोर आले आणि त्यांनी खासदार वसंत चव्हाण यांना मराठा आरक्षणाबाबत जाब विचारला. आरक्षणाला तुमचा पाठिंबा आहे का? मराठा आरक्षणासाठी तुम्ही काय केलं? संसदेत मागणी केली आहे का? सत्ताधाऱ्यांनी मराठा आरक्षणासाठी पाठिंबा मागितला तर देणार का? असे अनेक प्रश्न खासदार वसंत चव्हाण यांना विचारले. मराठा आरक्षणाला आपला पाठिंबा आहे, मनोज जरांगे पाटलामुळेच मी निवडून आलो, यापुढेही मराठा आरक्षणासाठी आमचा पाठिंबा कायम राहील असं खासदार म्हणाले. त्यानंतर मराठा आंदोलक शांत झाले.
वेळ लागेल.
नाही समोर निवडून देता साहेब, कोणताही उमेदवार राहू द्या साहेब, त्याला आम्ही इमानदारीनं
काय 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 तुमच्या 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 मताशी मी सहमत आहे.
आमचं म्हणणं एकच आहे, भोकरमधून जर काँग्रेस सीट काढायची असेल तर तुम्ही मीडिया समोर हो, केंद्रात हो, तुम्ही मराठा समाजाचं आरक्षणाचं मांडा,
हो,
मांडा.
तर तुम्हाला सोपं जाते, कारण की तुम्ही एकही शब्द मांडला नाही, तुम्हाला विरोध करायला आता थोडा.
हा, साहेब.
कुठं कुठं विरोध मानला नाही? मला एक सांगा, मला मानला नाही तुम्ही. एक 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 मिनिट, तुम्हाला लोकसभेची प्रक्रिया माहित आहे का? शेवटी बोलण्याचा प्रश्न आम्ही दिला, प्रश्न मान्य करण्याचा त्या ठिकाणी वेळ देण्याचा अधिकार सभापतीला आहे. पाचशे खासदार आहेत त्या ठिकाणी, पाचशे मधून रोज दहा वीस लोकांना त्या ठिकाणी बोलायला संधी मिळते.
सपोर्ट करा समाजाला आरक्षण आणि आम्हाला आरक्षण
हा हा हो हो बाबा, एक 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 मिनिट. नाही नाही, एवढं एवढा मोठा कार्यक्रम गावी घेतला की आणखीन काय पाहिजे अर्थ देऊ?
तुम्ही जेवढी वरी ताकदीने बोलता तेवढं बारा
तुम्हाला सर, तुम्ही वरी लोकसभेमध्ये आहे सर.
बिलकुल बिलकुल, या उमेदवाराला ताकद तुमच्या मताशी मी सहमत आहे.
आम्ही आम्ही हा पण तुम्ही जो
बिलकुल बिलकुल
आज आमचे दादा पप्पू दादा जवळपास समाजासाठी त्यांना भरपूर काय केले.
बिलकुल बिलकुल. काय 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 काय
तुम्ही सोबत राहा, आम्ही तुमच्या कधी सोबत.
तर मी सांगितलं ना, मी राष्ट्रपतीला भेटलं, प- पत्र दिलं, तुम्हालाच सांगितलं.
धन्यवाद साहेब, आम्ही तुमच्या कवाय सोबत आहोत.
काय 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 काय
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित classes Salgare P C M B classes. अकरावी बारावी स्टेट बोर्ड, नीट, जेई आणि सीईटीची परिपूर्ण तयारी, विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण, नीट, जेईई आणि सीईटी साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता, आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे पीसीएमबी क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.